प्रभू श्रीरामांच्या मंगल कलश आणि अक्षतांचे आसनपोई ग्रामस्थांकडून भव्य स्वागत. श्रीरामाच्या अक्षता रथामध्ये ठेवून काढली ग्रामस्थांनी संपूर्ण गावभर रथयात्रा. लहान थोर हिंदू बांधवांनी घेतला श्रीरामाच्या रथयात्रेत सहभाग. महिला वर्गांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून केले श्रीरामाच्या अक्षतांचे आणि कळसाचे स्वागत.
येत्या बावीस जानेवारी रोजी समस्त हिंदूंचे दैवत प्रभू श्रीराम यांच्या अयोध्येमध्ये श्रीराम मंदिरात प्रतिष्ठापना होणार असून देशभरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. अशातच सर्वत्र अयोध्यावरून येत्या बावीस तारखेला होत असलेल्या प्रतिष्ठापनेच्या दिवशी घराघरातून अक्षता श्रीरामांच्या चरणी वाहिल्या जाणार असून याच पार्श्वभूमीवर देशभरात अक्षतांचे वितरण होत आहे. त्याच पद्धतीने मंगल कलश देखील गावागावात दाखल होत आहेत. याच पार्श्वभूमीवर महाड तालुक्यातील आसनपोई गावात दिनांक अकरा जानेवारी रोजी बिरवाडी श्रीराम मंदिरातून मंगल कलश आणि अक्षता आसनपोई गावामध्ये दाखल झाल्या असून गावाच्या वेशीवर आसनपोई ग्रामस्थांनी मोठ्या थाटामाटात आणि पारंपरिक वेशभूषात श्रीरामांच्या मंगल कलशाचे आणि अक्षतांचे स्वागत केले. रथामध्ये स्वार करून अक्षता आणि मंगल कलश संपूर्ण गावातून वाजत गाजत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये नेण्यात आला. यावेळी गावातील लहान थोर हिंदू बांधव आणि महिला वर्गाने मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. पारंपरिक वेशभूषा परिधान करत ही मिरवणूक काढण्यात आली. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात ही मिरवणूक काढण्यात आली असून बावीस जानेवारी रोजी संपूर्ण गावात घरोघरी रांगोळी काढत श्रीरामांची पूजा केली जाणार असल्याचे ग्रामस्थांमार्फत सांगण्यात आले. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
या संबंध हिंदू राज्यामध्ये भारतामध्ये जी संकल्पना होती की प्रभू रामचंद्राचं मंदिर व्हावं, ते मंदिर पूर्णकृती होत आहे. त्याचा उद्घाटन सोहळा बावीस तारखेला होणार आहे आणि त्या निमित्तानं संबंध खेड्यापाड्यांमध्ये, गावागावांमध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये हिंदू हिंदुत्वाच्या आणि प्रभू रामचंद्राच्या असलेली जी आस्था आहे त्याप्रमाणे आज अस्थि कळश घेऊन प्रत्येक गावागावामध्ये, खेड्याखेड्यामध्ये, मंदिरा मंदिरांमध्ये आज महाआरती वगैरे सगळं होतं आहे. अतिशय आनंदाचा आणि सुखी वा आनंदी वातावरण आहे.
बावीस तारखेला या ठिकाणी पंतप्रधानांनी त्याचप्रमाणे स- सर्वच राजकीय नेत्यांनी आवाहन केलं आहे की त्या दिवशी हा सण म्हणून साजरा करा. आपण कशा पद्धतीने गावामध्ये सण?
हो, अगदी अगदी जे जाहीर केलेलं आहे स राजकीय सगळ्या नेत्यांनी, त्याप्रमाणे आमच्याही गावामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा हा प्रभू रामचंद्राच्या जन्मोत्सवात उद्घाटन सोहळ्याचा सण साजरा केला जाणार आहे. प्रत्येक गावागावामध्ये, घराघरामध्ये अतिशय अतिशय आनंदाचं वातावरण आणि सण साजरा केला जाणार आहे.
सर्वप्रथम सर्वांना जय श्रीराम. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की संपूर्ण देशामध्ये जे प्रभू रामचंद्रांचं वातावरण झालेलं आहे, आज प्रभू रामचंद्रमय सगळं संपूर्ण भारत आज होताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि संपूर्ण भारतामध्ये सकल हिंदू समाजाच्या आणि भारतीयांच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडीमध्ये या ठिकाणी मंग मंगल कलश आणि अक्षता यांचं वाटप होऊन प्रत्येक गावामध्ये, घरामध्ये श्री प्रभू रामचंद्रांची पत्रिका जी कार्यक्रम बावीस तारखेला प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा होणार आहे, त्यानिमित्तानं या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये हा मंगल कलश आणि त्यानिमित्तानं जी पत्रिका आहे त्यांचं वाटप होणार आहे आणि त्यानिमित्तानं प्रत्येकाला त्या ठिकाणी अयोध्येला जाता येणार नाही आणि त्याच्या निमित्तानं आपल्याला प्रत्येक घरामध्ये प्रभू रामचंद्रांचा फोटो त्याबरोबर आपण देणार आहोत आणि त्या फोटोचं त्या ठिकाणी पूजन करून प्रत्येकानं बावीस तारखेला येणाऱ्या बावीस जानेवारीला जो मुहूर्त संपूर्ण भारताला नवे नवे तर विश्वाला या ठिकाणी आनंद देणारा असा पाचशे वर्षापासूनचा जो लढा सकल हिंदू समाज लढतोय आणि त्याला आज कुठंतरी मुहूर्तमेढ आपल्याला पाहताना दिसते की प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीचं या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि त्यानिमित्तानं आज या ठिकाणी रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील आसनपोई गाव या ठिकाणी संपूर्ण गावाच्या वतीनं, सकल हिंदू समाजाच्या वतीनं मंगल कलशाचं आगमन या ठिकाणी चांगल्या वाजत गाजामध्ये रथामध्ये होतंय आणि संपूर्ण गाव, महिला तसेच लहान थोर सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या मंगल कलशाचं आम्ही स्वागत करतोय.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिका ऋषि श्री सीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप छन्द सीता शक्ती श्रीमान हनुमान तिलकं श्रीरामचन्द्र प्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्र जपे विनियोगः. अथ ध्यानं.